नगरचे उपमहापौर श्रीपाद छिंदम यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अवमानकारक वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ पाथर्डीमध्ये सर्वपक्षीय बंद पाळण्यात आला. या बंदला हिंसक वळण लागून दोन एसटी बसेसच्या काचाही फोडण्यात आल्या. तर दुपारी उशिरा छिंदम यांच्या विरोधात गुन्हा दाखल केल्यानंतर हा बंद मागे घेण्यात आला. दुपारी दोन वाजल्यानंतर शहरामधील सर्वपक्षीय कार्यकर्ते, मराठा समाजामधील विविध संघटनांनी शहरामधून मोर्चा काढून गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. जबाबदार पोलीस अधिकारी उपस्थित नसल्यामुळे आंदोलकांनी छिंदम यांच्या निषेधाच्या घोषणा देत पोलीस निरीक्षकांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन केलं. यामध्ये प्रामुख्यानं नगरसेवक महेश बोरुडे, सोमनाथ अकोलकर, सुभाष घोरपडे, दादा डांगे, पंडित देवडे, देविदास पवार, हेमंत सुपेकर आदींसह कार्यकर्ते आणि मान्यवरांची उपस्थिती होती. तर याप्रसंगी तहसीलदारांना निवेदनही देण्यात आलं. त्यानंतर शहरामध्ये अचानक तणाव निर्माण होऊन तरुणांचे टोळके दुकान बंद करत घोषणा देत फिरू लागले. हातगाडी, फळविक्रेते, टपरीधारकांची मोठी तारंबळ उडाली. तर पळापळ सुरू होऊन रस्ता दिसेल तिकडे वाहनांसह वाहनधारक पळू लागले. बाहेरच्या गावच्या प्रवाशांना सुद्धा सामान घेऊन सुरक्षित जागी आश्रय घ्यावा लागला. जुने बसस्थानक चौक आणि स्टेट बँकेसमोर संतप्त कार्यकर्त्यांनी आष्टी पाथर्डी या आष्टी आगाराच्या बसगाड्यांवर दगडफेक करत काचा फोडल्या. तहसीलदार नामदेव पाटील यांनी त्वरित पोलीस बंदोबस्त वाढवला. सायंकाळी चारच्या सुमारास पोलीस उपअधीक्षक अभिजित शिवथरे यांनी फौज फाट्यासह पाथर्डी पोलीस स्टेशनला धाव घेत आंदोलकांशी चर्चा केली. त्यानंतर काही वेळानं पाथर्डी पोलीस स्टेशनचा पदभार घेण्यासाठी पोलीस निरीक्षक राकेश मानगावकर हे दाखल झाले. पोलीस अधिकाऱ्यांनी आंदोलकांशी चर्चा करून छिंदम याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. दादा डांगे यांनी या प्रकरणी फिर्याद दिल्यानंतर आंदोलन मागे घेतल्याचं कार्यकर्त्यांनी जाहीर केलं. तर चित्रीकरण पाहून एसटी बसचं नुकसान केल्याबद्दल आणि अन्य कलमान्वये तक्रार दाखल करण्याची तयारी पोलीस प्रशासनाकडून सुरू झाली. तर शहरामध्ये पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आणि पोलिसांनी गस्त सुरू केली. पाथर्डी शहरामध्ये परिस्थिती तणावपूर्ण असली तरी नियंत्रणामध्ये असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.